याच्या आधी तुम्ही खूपदा शिरा खाल्ला असेल, पण आज आपण फक्त उपवासाचा शिरा बघणार आहोत, अगदी गरमागरम असा वेगळ्या पद्धतीने. नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण शिरा बनवण्यासाठी मी इथं एक चमचा तूप घेतलेलं आहे. टोटल तीन चमचे तुपाचा वापर करणार आहोत. तर या तुपामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. तर मी तीन ते चार बदामाचे काप घेतलेले आहेत आणि तीन ते चार पिस्ता घेतलेले आहेत. तर हे लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊया आणि हे बाउलमध्ये काढूया. सेम प्रोसेस आहे शिऱ्यासारखी, पण आज आपण फक्त उपवासाचा शिरा बनवतोय. तर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मेन म्हणजे रव्याऐवजी आपण इथं रताळ्याचा वापर करतोय. हे रताळे मी पाव किलो रताळे घेऊन शिजवून त्याच्यावरचे साल काढलेले आहेत. तर अशा प्रकारे मी मॅश करून घेते. तुम्हाला हवा असेल तर हाताने मॅश केला तरीही चालेल. तर सर्व पूर्णपणे आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनिटानंतर ना बघू शकता पूर्णपणे मॅश झालेला आहे. तर अजून मी दोन चमचे तुपाचा वापर करते. टोटल आपण इथं तीन चमचे तुपाचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर ना एक वाटी दूध टाकूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. पाण्याऐवजी दुधाचा वापर करायचा आहे, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आपल्याला. तर घट्ट असं मिश्रण तयार झालं आहे. तर याच्यामध्ये चवीसाठी मी इथं तीन चमचे साखरेचा वापर करते. तुम्हाला हवा असेल तर कमी जास्त करू शकता. आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकूया. त्याच्यानंतर ना मी इथं दोन चमचे साखर आणि चार ते पाच विलायची बारीक पावडर करून घेतली मिक्सरला, ते टाकलेले, म्हणजे अर्धा चमचा विलायची पावडर टाकलेली. सर्व मिक्स करून घेऊया. जे काही साहित्य लागतं खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा. तर प्लेट झाकूया आणि बारीक गॅस करून दोन मिनटं आपण झाकण ठेवूया. तर इथं दोन मिनटं झालेले आहेत, बघू शकता तूप आणि साखरेचं जे टेक्स्चर आहे ते आपल्या शिऱ्याला सुटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपला शिरा तयार झालेला आहे. अगदी झटपट असा उपवासासाठी स्पेशल म्हणजे नवरात्र स्पेशल आपली ही रेसिपी तयार आहे. त्याच्यावरती गरमागरम असं तुपाची धार. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.